मी पुन्हा एकदा तुमचं धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण मोहाडी या गावात आलो आहे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. या ठिकाणी प्रगतशील शेतकरी यांनी धरती कंपनीची संकरित चवळी बबली या वाणाची लागवड केली आहे. आज त्यांचाच अनुभव आपण ह्या चवळी संदर्भात ऐकण्यासाठी आलो आहे. तर पहिले त्यांचं आपण नाव आणि गाव याचा परिचय घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं नाव आमच्या शेतकरी मित्रांना पूर्ण सांगा.
संजय कृष्ण ढेपले, मुक्काम पोस्ट मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
नाशिक. तुम्ही ही जी चवळी लावली धरती कंपनीची बबली, तर हे क्षेत्र आता किती लावलेलं आहे तुम्ही?
हे 5 गुंठे लावलेलं आहे.
5 गुंठे क्षेत्र लावलेलं आहे.
5 गुंठे लावलेलं आहे.
बरं बरं. आता ही लागवड कोणत्या महिन्यामधली तुमची?
लागवड आमची जुलैमधली आहे.
जुलैमधली लागवड आहे.
जुलैमधली.
म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यातली लागवड आहे.
दुसऱ्या पहिल्या आठवड्यातली लागवड. बरोबर,
पहिल्या आठवड्यातली ना? बरं, आता ह्या चवळीचे साधारणतः किती तोडे झाले?
हा आज आमचा 11वा तोडा चालू आहे.
11वा तोडा आहे. म्हणजे तुम्ही हा तोडा दिवसाआड करता?
दिवसाआड करतो.
बरं बरं. आतापर्यंत तुम्हाला किती माल गेला असं साधारणतः एक अंदाज सांगू शकता?
आमचा एका तोड्याला म्हणजे आत्ता आजचा जो माल राहील ना, का कमीत कमी 100 ते 110 किलो, 120 किलो 5 गुंठ्यामध्ये.
म्हणजे जवळ
त्याच्या अगोदर स्टार्ट झाली ना, ते स्टार्ट झाल्यापासून 60 किलो, त्याच्यानंतर असं 80 किलो, 100 किलो, 110 किलो असा माल जात गेला.
सरासरी दर काय मिळाला तुम्हाला?
सरासरी दर 350 ते 400 रुपये.
जाळीचा?
जाळीचा नाही, 12 किलोचा.
12 किलोचा 350 ते 400 म्हणजे 30 रुपये ते 40 रुपये किलोचा दर मिळाला.
400 रुपये. 40 रुपये किलो मिळेल.
बरोबर. तर आता रोगराईचा जर विचार करता, एवढा पावसामधला प्लॉट आहे समजा, आता आपल्याकडे नाशिक भागामध्ये खूप पाऊस झाला, तर त्या पावसामध्ये तुम्हाला काय अशी अडचण जाणवली का ह्या चवळीमध्ये?
खूप पाऊस झाला. नाही, या चवळीत नाही अडचण झाली.
म्हणजे असं काही रोगराई, व्हायरस, असं काही डम्पिंग असा काही विषय?
काहीच नाही, काहीच नाही. नाही, डम्पिंग नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे आता अजून काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना तुम्ही चवळी संदर्भात, बुवा या लागवडीबद्दल?
ही लागवड आम्ही फक्त ट्रायल बेसवर केली होती. बरं का. मग हे शेतकऱ्यांनी ना उत्पन्न लागतो, हिला जर चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट केली, ही चांगली उत्पन्न देईल. आता यावर्षी आम्ही ट्रायल म्हणून एक पामठे केली फक्त. पुढच्या वर्षी आम्ही कमीत कमी 1 एकर चवळी करू.
1 एकर चवळी अरे वा.
एक चवळी.
तर शेतकरी मित्रांनो, जसं ढेपले भाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आता हे 5 गुंठे क्षेत्र लावलेलं आहे. हा त्यांचा पहिला अनुभव आहे. आता या अनुभवावरनं ते ह्या पुढच्या वर्षी साधारणतः 1 एकर चवळी लावणार आहे. तर ढेपले भाऊ, मी तुमचं धरती ॲग्रो केमिकल्सतर्फे खूप खूप आभार मानतो. तर धन्यवाद.
चवळी लावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. धरती ॲग्रो सादर करत आहे कुठल्याही हंगामात चवळी लावण्याचं स्वातंत्र्य. जगातील सर्वप्रथम संकरित चवळी बियाण्याची शृंखला. संकरित चवळी बबली आणि शर्ली. बिगर हंगामातही हमखास उत्पादन. इतर प्रचलित वाणापेक्षा लवकर तयार, जास्त तोडण्या, अधिक उत्पादन. अधिक माहितीसाठी संपर्क करा.
चवळी लावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. धरती ॲग्रो सादर करत आहे कुठल्याही हंगामात चवळी लावण्याचं स्वातंत्र्य. जगातील सर्वप्रथम संकरित चवळी बियाण्याची शृंखला. संकरित चवळी बबली आणि शर्ली, बिगर हंगामातही हमखास उत्पादन. इतर प्रचलित वाणापेक्षा लवकर तयार, जास्त तोडण्या, अधिक उत्पादन. अधिक माहितीसाठी संपर्क करा. चवळी लावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. धरती ॲग्रो सादर करत आहे कुठल्याही हंगामात चवळी लावण्याचं स्वातंत्र्य. जगातील सर्वप्रथम संकरित चवळी बियाण्याची शृंखला.
दाखवा तोडताना.
संकरित चवळी बबली आणि शर्ली, बिगर हंगामातही हमखास
शेंगा कशा आहेत, काय आहे? तोडताना तोडायला तुम्हाला कशी जाते? सोपी जाते का तोडायला?
हा, सोपी आहे ना, गेवड्यापेक्षा तर सोपी आहे.
गेवड्यापेक्षा सोपी आहे ना?
हा.
बोट काम आहे म्हणून विचारलं बरं का.
हा, नाही नाही, बोट काम आहे ना मग.
बरं बरं.
सोपं आहे, सोपं आहे.
सोपं आहे ना?
गेवड्यापेक्षा सोपं. उंच लय हो सर ते.
उंच राहणार ना.
हा ना.
हाईट जशी तुम्ही देणार वेलवर्गीय येते तेवढी हाईट वाढणार त्याची.
चवळी लावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. धरती ॲग्रो सादर करत आहे कुठल्याही हंगामात चवळी लावण्याचं स्वातंत्र्य. जगातील सर्वप्रथम संकरित चवळी बियाण्याची शृंखला. संकरित चवळी बबली आणि शर्ली, बिगर हंगामातही हमखास उत्पादन. इतर प्रचलित वाणापेक्षा लवकर तयार, जास्त तोडण्या, अधिक उत्पादन. अधिक माहितीसाठी संपर्क करा.